kaanta laga या प्रसिद्ध गाण्याने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री शेफाली जरीवाला हिने बॉलिवूडमधून अखेरचा निरोप घेतला. प्रसिद्ध अभिनेत्री शेफाली जरीवाला हिचं शुक्रवारी रात्री हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाल्याची बातमी समोर आली आहे. तिच्या मृत्यूचं नेमकं कारण पोस्टमॉर्टम अहवालानंतर स्पष्ट होईल असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. शेफाली जरीवाला ही गेल्या अनेक वर्षापासून तरुण आणि आकर्षक दिसण्यासाठी उपचार घेत होती, अशी माहिती तिच्या उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी दिली आहे. व्हिटॅमिन सी आणि ग्लुटाथिओनचं डोस ती काही महिन्याच्या फरकाने घेत होती. या उपचारांचा तिच्या आरोग्यावर कोणताही प्रतिकूल परिणाम झाला नसल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं आहे. तसेच ती इतर कोणत्याही आजाराशी ग्रस्त नव्हती. शुक्रवारी रात्री साडे दहा वाजेपर्यंत शेफाली जरीवाला हिची प्रकृती स्थिर होती. मात्र अचानक छातीत दुखू लागल्याने तिला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे तिचं निधन झालं अशी माहिती देण्यात आली आहे. दरम्यान शेफाली राहत असलेल्या अंधेरीतील गोल्डन रेज अपार्टमेंटमध्ये फॉरेन्सिक टीमने तपास सुरू केला आहे. परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. फॉरेन्सिक पथकाने काही महत्त्वाचे दस्तावेज जप्त केले असून तिचा पती पराग त्यागीसह सात जणांचे जबाबही नोंदवले आहेत. शेफालीच्या निधनानं मनोरंजन सृष्टीत शोककळा पसरली आहे. पुढील तपास पोस्टमॉर्टम अहवालानंतर स्पष्ट होईल. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.